नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल अशी आशा होती, तर मित्रांनो ही आशा आता मावळलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आता कर्जमाफी मिळण्याची शक्यता नाही. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की 2025-26मध्ये पीक कर्जाला म्हणजे जे शेतकरी पीक कर्ज घेतले आहेत किंवा जे शेतकरी इथून पीक कर्ज घेणार आहेत किंवा पुनर्गठन वगैरे करणार आहेत, त्यासाठी मित्रांनो शेतकऱ्यांना कोणत्या पिकासाठी किती
कर्ज दर असणार आहे याबाबत
माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण पाहू शकता सन 2025-26 या हंगामासाठी पीक कर्ज दर लाख शेती, रेशीम उद्योग व मधुमक्षिका पालन तसेच पशुपालन व मत्स्य व्यवसायासाठी खेळते भांडवल खर्चासाठी कर्ज दर निश्चित करण्यासाठी राज्यस्तरीय तांत्रिक समितीच्या दुसरी सभा दिनांक 6 मार्च 2025चे हे इतिवृत्त आहे. यानुसार मित्रांनो, कोणत्या पिकासाठी किती कर्ज दर असेल, म्हणजे कोणत्या पिकासाठी किती कर्जाचा दर असेल अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो. याच पिकाबरोबर मित्रांनो फळबागा किंवा भाजीपाला, याचबरोबर मित्रांनो जनावरांसाठी गवत व इतर पिके, त्याचबरोबर मित्रांनो पशुपालन, दुग्ध व्यवसाय यासाठी शेळी मेंढीपालन, कुक्कुटपालन यासाठीही मित्रांनो दर किती राहणार आहेत हे माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही माहिती मित्रांनो इंग्लिशमध्ये आहे, मी मराठीमध्ये ट्रान्सलेट करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता 2025-26 या वर्षासाठी SLTC fix scale of फायनान्सद्वारे हे दाखवण्यात आलेलं आहे की मित्रांनो रुपये प्रति हेक्टर प्रमाणे हे दाखवले आहे मित्रांनो. तर आपण डायरेक्ट खरीप हंगामाचं पाहूया. खरीप भात मित्रांनो 68,000, तर खरीप धान म्हणजेच बासमती भात मित्रांनो हे 68,500, तर खरीप भात 61,000, खरीप ज्वार 36,000 रुपये, तर जास्तीत जास्त 56,000 रुपये मित्रांनो आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो बाजरी 38,000, बाजरी उन्हाळी मित्रांनो 32,000, बाजरी उन्हाळी 28,000 मित्रांनो. तर मकासाठी 45,000 कमीत कमी पीक कर्ज दर आहे मित्रांनो. तुरीसाठी 52,000 व 47,000, मूग 28,000 मित्रांनो.
उडीद पिकासाठी मित्रांनो एका हेक्टरसाठी 25,000 रुपये हे कर्ज दर असणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो शेंगदाणे म्हणजेच भुईमूग यासाठी मित्रांनो कमीत कमी 50,000 तर जास्तीत जास्त 62,000. यानंतर सोयाबीन पिकासाठी 58,000 रुपये प्रति हेक्टर कमीत कमी तर जास्तीत जास्त 75,000 रुपये. सूर्यफुलासाठी 30,000 व 42,000. त्यानंतर मित्रांनो हे पिकांचे प्रकार आहेत मित्रांनो, जसे की सूर्यफूल 1, त्यानंतर मित्रांनो सूर्यफूल यू म्हणजे उन्हाळी सूर्यफुलासाठी 27,000 तर 40,000 रुपये जास्तीत जास्त, जवस 27,000 तर जास्तीत जास्त 36,000. कापूस यासाठी मित्रांनो जास्तीत जास्त 85,000. आता मित्रांनो आपण चारा पिकासंदर्भात थोडीफार माहिती पाहूया. तर मित्रांनो 75 गजराज या चाऱ्यासाठी मित्रांनो दर असणार आहे 40,000 कमीत कमी, जास्तीत जास्त 63,000. लसूण गवतसाठी 60,000 कमीत कमी दर तर जास्तीत जास्त 85,000 रुपये. यानंतर मित्रांनो सेहिमा गवत यासाठी 55,000 कमीत कमी तर जास्तीत जास्त 75,000. मका म्हणजेच हिरवे गवत यासाठी 40,000 रुपये कमीत कमी दर तर जास्तीत जास्त 50,000. बाजरी यासाठी मित्रांनो 20,000 हे दर राहणार आहे कमीत कमी तर जास्तीत जास्त प्रति हेक्टर 25,000. ज्वार म्हणजे हिरवे गवत यासाठी मित्रांनो 25,000 व जास्तीत जास्त 40,000 प्रति हेक्टर. नंतर मित्रांनो इतर पिके जसे की रेशीम तुती यासाठी 1,40,000 कमीत कमी तर जास्तीत जास्त 1,85,000. रेशीम किड्यासाठी मित्रांनो 1,40,000 तर जास्तीत जास्त 1,85,000 प्रति हेक्टर. लाख शेतीसाठी मित्रांनो प्रति हेक्टर कमीत कमी 85,000 तर जास्तीत जास्त 1 लाख. मधमाशी पालनकरिता प्रति बॉक्ससाठी मित्रांनो 90,000 कमीत कमी तर 1 लाख जास्तीत जास्त हे दर असणार आहेत 2025-26 या वर्षाकरिता मित्रांनो. तर पानमळ्याकरिता मित्रांनो 75,000 कमीत कमी तर जास्तीत जास्त 1 लाख एवढा कर्जाचा दर राहणार आहे.
मित्रांनो आता झाले धान पिके, त्यानंतर मित्रांनो चारा पिके, त्यानंतर मित्रांनो इतर पिके. आता मित्रांनो आपण पाहू शकता खालती दिले आहे की सन 2025-26साठी पशुसंवर्धन व्यवसायाकरिता खेळते भांडवल कर्जासाठी निश्चित केलेले दर आपण पाहू शकता. यामध्ये आपण पाहू शकता पशुपालन म्हणजे दुग्ध व्यवसायाकरिता मित्रांनो जसं एक युनिट एक गाय यासाठी 15,000 किमान दर तर कमाल दर 35,200 म्हणजेच कमीत कमी आणि जास्तीत जास्त मित्रांनो. जसं की एक युनिट एक म्हैस मित्रांनो यासाठी 15,000 तर जास्तीत जास्त 41,800. शेळी मेंढीपालन यामध्ये मित्रांनो युनिट 10+1 यासाठी मित्रांनो 14,000 तर जास्तीत जास्त 38,500. कुक्कुटपालन व्यवस्थापन खर्चाचा कर्ज दर मित्रांनो, जसे की युनिट 100 पक्षासाठी जसं बॉयलरच्याला मित्रांनो 6,300 तर जास्तीत जास्त 35,200. लेयर यासाठी कमीत कमी दर 6,300, जास्तीत जास्त 51,700. गावठी मित्रांनो 7,400 तर 51,150 हा दर राहणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता 2025-26साठी मत्स्य व्यवसायासाठी खेळते भांडवली कर्जासाठी निश्चित केलेले दर आपण पाहू शकता मित्रांनो. तर यामध्ये मित्रांनो आपण व्यवसायाचे नाव या ठिकाणी मित्रांनो, जसं शेततळ्यासाठी मित्रांनो शेततळ्यातील सर्व जाती मत्स्यपालनासाठी 3 लाख तर जास्तीत जास्त 5 लाख. नदी तलावामध्ये जर मत्स्यपालन असेल तर मित्रांनो 50,000 कमीत कमी दर तर जास्तीत जास्त 80,000. निम्न खारे पाण्यातील किंवा मत्स्यपालन प्रति हेक्टर सर्व जाती यासाठी 3 लाख ते 5 लाख. ट्रॉलर मच्छीमार नौका यासाठी 3 लाख कमीत कमी तर जास्तीत जास्त 5 लाख. आपण पाहू शकतो मित्रांनो, हे फक्त मासेमारी यामध्ये आहे मित्रांनो. मच्छीमारसाठी मित्रांनो कर्जाचे दर निश्चित केलेले आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.